श्री संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या वर्धापन दिनानिमित्त आज आपण या परिसरामध्ये साठ इलेक्ट्रिकल चाकाचा वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला होता. या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर श्री विनयभाऊ गिरडे व आमचे समाजभूषण विश्वनाथरावजी कोलमकर सर व आमचे नेते प्रदेशाध्यक्ष विजयरावजी देवडे साहेब व आमचे पूर्ण बालाजीराव घुमलवाड पांगरीकर सर आणि पूर्ण समाज. या चाक वाटपाचा जे कार्यक्रम आम्ही दहा दिवसापासून जे ट्रेनिंग ठेवली होती, तर आम्हाला अतिशय आमच्या समाजांनी मोल मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि आमच्या समाजांना सांगितलं आहे की बाबा याच्या पुढं पण आपण आज आपण या ठिकाणी वर्धापन दिन दिनानिमित्त साठ चाका वाटा वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. यापुढं पण आपण हजारो चाका वाटपाचा कार्यक्रम करू, पण तुमची आम्हाला साथ पाहिजे. आणि तसं यांना त्यांना आम्ही सांगितल्यानंतर आज आमच्या समाजाचं पूर्ण योगदान आणि सहकार्य या कार्यक्रमाला उपस्थित लाभलेलं आहे. त्यामुळं मी माझ्या कुंभार समाजाच्या वतीनं आणि माझ्या सर्व टीमच्या वतीनं या पूर्ण खादीग्राम उद्योग अधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो. आणि पुन्हा एकदा मी माझ्या समाजांना सांगू इच्छितो की आम्ही जेव्हा पर पुढच्या वर्षी पण इलेक्ट्रिकल चाकाचा वाटपाचा कार्यक्रम ठेवणार आहोत आणि तसं सहकार्य करावे, आपल्याला भरपूर आम्ही सुविधा देऊ, आमच्या पाठीमागे राहा असं मी आवाहन करतो. मी जिल्हा अध्यक्ष लक्ष्मणराव विभुते साहेब आणि माझी पूर्ण टीम आणि आमचे देवडे साहेब, सगळे साहेब असे मी विनंती करतो की नेहमी सहकार्य करा.